मंडळी, भुजबळ झाले हताश. भुजबळ घेत भुजबळनी घेतला U टर्न. भुजबळनी त्यांनी उत उचललेले जे हत्यार होते मराठा विरोधात ते हत्यार खाली ठेवले. अशा माध्यमांवरती भरपूर प्रमाणात बातम्या व्हायरल होत आहेत, न्यूज येत आहेत. यामध्ये सत्यता काय आहे, खरं काय खोटं काय, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मी तुमचा सारथी मित्र समाधान पाटील तुमचं आपल्या या सारथी परिवारामध्ये हार्दिक स्वागत करतो. नेमकं घडलंय काय ते आपण आज जाणून घेऊया.
देव देव सुद्धा घाबरणारच ना त्यांना, असं काय करतात तुम्ही? देवांचं काय ते त्यांना बरोबर आहे ना त्यांचं म्हणणं.
भुजबळ असे सहजासहजी माघार घेणार नाही किंवा एवढ्या लवकरात ते हत्यार टाकणार नाही. म्हणजे यामागं नेमकं षडयंत्र काय, यामागं चालू काय, हेच नेमकं जाणून घ्यायचा प्रयत्न आपण करणार आहोत. न्यूजमध्ये, बातम्यांमध्ये एक बातमी खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होते की छगन भुजबळांनी घेतला U टर्न. म्हणजे असं काय घडलं की छगन भुजबळांना माघार घ्यावी लागली किंवा त्यांनी माघार घेतली. त्यांनी जे उपसलेलं श हत्यार होतं मराठा विरोधात ते आता कुठंतरी कमी पडलेलं दिसतंय किंवा कुठंतरी सिरेंडर केलेलं दिसतंय. म्हणजे भुजबळांसारखा माणूस नेमकं एवढ्या लवकर स्वतःला अपयशी कसं ठरू शकतो किंवा स्वतःला मराठा विरोधात जे त्यांनी उचललेलं हत्यार होतं ते एवढ्या सहजासहजी कसे ठेवू शकतो. सहजासहजी भुजबळ जरांगेंपुढे हार मानणार नाही हे उभा अख्खा महाराष्ट्र जाणतोय. पण चाल म्हणा किंवा आणखीन काही म्हणा, काही का असेना, पण भुजबळांनी जरांगेंपुढे यू टर्न मारल्याचा स्पष्टपणे उल्लेख दिसतोय आणि ते माध्यमांवरती स्वतः ते बोलताना सुद्धा तुम्ही मीडियांवरती पाहिलं असेल.
देव देव सुद्धा घाबरणारच ना त्यांना, असं काय करतात तुम्ही? देवांचं काय ते त्यांना बरोबर आहे ना त्यांचं म्हणणं.
काही ठिकाणी अशा चर्चा चालू आहे की भुजबळांमागच्या सर्व चौकशा थांबल्या आहेत, भुजबळामागच्या सर्व चौकशा थांबल्या आहेत म्हणून भुजबळांनी थांबणे पसंत केलं आहे. त्यामागचं हे तर काही कारण नसावं की त्यांच्यावर ज्या काही चौकशा लागल्या होत्या त्या सर्वच्या सर्व आता थांबलेल्या आहेत म्हणून भुजबळ थांबले. भुजबळांवरती जेवढ्या काही चौकशा चालू होत्या सर्वच्या सर्व चौकशा थांबल्यात. हेच काय तर ईडीने ईडीने सुद्धा स्पष्टपणे सांगितलंय की आम्ही भुजबळांवरती कोणत्या केसेस लावल्या होत्या त्यांना त्याचे जे काही कागदपत्र आहेत तेच आम्हाला भेटत नाहीये किंवा आम्हाला माहीत नाहीये की आम्ही त्यांच्यावर कोणत्या केसेस लावल्या होत्या. म्हणजे भुजबळांनी नेमकं एवढं काय असं केलं की ज्या या सर्वच्या सर्व चौकशा थांबवण्यात आल्या त्यांच्या मागच्या किंवा थांबल्यात. मराठाच्या विरोधात जाऊन त्यांनी हे खूप मोठं हॅट्रिक मारल्यासारखं काम होत आहे. म्हणजे नेमकं नेमकं काय चालू आहे या महाराष्ट्राला, उभ्या महाराष्ट्रामध्ये हा पडलेला प्रश्न आहे. आता या सर्व चर्चाला उधाण आलंय की छगन भुजबळ नेमकं आता पुढं करणार काय? त्यांनी खरोखर असा U टर्न घेतलाय का? मग आता त्यांच्यावरच्या सर्व ज्या चौकशा जर थांबल्या आहेत तर मग आता पुढच्या येणाऱ्या काळामध्ये भुजबळ नेमका कोणतं पाऊल उचलणार, नेमकं करणार काय? त्यांनी जो उगारलेला जो OBC चा एल्गार होता तो आता थंड पडलाय का का किंवा त्यांना थांबवण्यात आलं काय? हेच हेच काय तर अजित पवारांना सुद्धा प्रश्न पडलाय की भुजबळ नेमकं करताय काय? कारण की त्यांचं म्हणणं आहे की भुजबळ हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत आणि ते त्यांना आमचा संपूर्णपणे पाठिंबा आहे. पण नेमकं भुजबळांनी अर्ध्या मधात युद्ध थांबवलं किंवा हत्यार टाकलं म्हणजे नेमकं करतायत काय ते? पण त्याच माध्यमातून त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की भुजबळांना आमचा पाठिंबा आहे असं. हेच काय तर भुजबळ म्हणतायत की मी जे आतापर्यंत काय बोललो, जे काय भाषणं दिले ती मी माझे शब्द मागं घेतोय. त्या शब्दामध्ये म्हणजे नेमकं घडतंय काय? त्यामागे अहंकार होता किंवा आणखी काही होतं किंवा राजकारण होतं? हे हा उभा महाराष्ट्र प्रश्न विचारतोय या राजकारण्याला, या या राजकारणातील लोकांना. छगन भुजबळ बोलताना सांगत होते की हायकोर्टाचं काय घेऊन बसला, तिथं सुद्धा माणसंच कामं करतात, माणसंच आहेत आणि माणसंच राहतात. आणि जरांगे पाटील काय म्हणतात त्यांचं ऐका, त्यांना पाहिजे ते द्या, आणि जे काय आपल्या हक्काचं असेल, जे आपल्या राज्यामध्ये राज्याच्या हातामध्ये जे काही अधिकार असतील त्या अधिकारामध्ये जे काही मिळतं ते मिळवून घ्या. अशा प्रकारच्या बोलीभाषा आता सर्रासपणे सोशल मीडियावरच काय पण न्यूज माध्यमांच्या माध्यमातून सुद्धा आज आपल्यापर्यंत येत आहेत. या प्रकारचं वक्तव्य ज्यावेळेस भुजबळ करत होते त्यावेळेस एका प्रकारचं हसू सुद्धा येत होतं. पण यामध्ये एक गोष्ट सिद्ध होते, ज्यावेळेस कॉमन मॅन एकत्र येतो म्हणजे सर्वसामान्य माणूस ज्यावेळेस एकत्र येतो आणि एल्गार पुकारतो त्यावेळेस मोठ्यात मोठ्या अधिकाऱ्याला सुद्धा, मोठ्यात मोठ्या नेत्याला सुद्धा माघार घ्यावे लागते.
हे त्यात
म्हणून कॉमन मॅनला कधीच हलक्यात नाही घेतलं पाहिजे. मोठ्यात मोठा निर्णय बदलण्याची ताकद या कॉमन मॅनमध्ये असते आणि कॉमन मॅन म्हणजेच सर्वात मोठी शक्ती म्हणून उभारल्या जाऊ शकतो. म्हणून राजकारणी लोकांना सुद्धा एक विनंती आहे की या कॉमन मॅनला तुम्ही साध्या आणि सरळ याच्यामध्ये घेऊ नका.
भुजबळांनी आता स्पष्टपणे.
स्पष्टपणे सांगितलंय की मी आता जरांगेच्या विरोधात बोलणार नाही. यावर तुमचं मत काय? सहजासहजी भुजबळांनी त्यांच्या विरोधात बोलणं थांबवलं, याबद्दल तुमचं मत काय? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला काय वाटतंय की या यानंतर भुजबळांची काय काय खेळी असेल, राजकारण काय असेल, राजकारणामध्ये घडतंय काय, याबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या सारथी महा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, आपण तुमच्यासाठी असेच छान छान व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळं आपल्या या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग भेटूया.